नमस्कार. चला तर मग उन्हाळा आला की आपण वर्षभराच्या लोणच्याची तयारी करून ठेवतो. हे पहा, आता मी आज लोणच्याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. माझ्या आईच्या हातचे लोणचे आहे, आई बनवत आहे लोणचे. तर त्यासाठी मी हिरव्या कैऱ्या स्वच्छ धुवून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. मोहरीचं पीठ घेतलेलं आहे, मोहरीची डाळ घेतलेली आहे. यासाठी मी जिरे घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. मेथी दाणे घेतलेले आहेत, त्यासाठी मिरे पण घेतलेले आहेत, लवंगा घेतलेले आहेत, आचार मसाला घेतलेला आहे आणि भरपूर प्रमाणात लसूण घेतलेला आहे. हे लसूण मी तळून घेणार आहे. पहा, लालसर लालसर होईपर्यंत तळायचा लसूण. लसूण काढून घेतले. आता लवंगा आणि मिरे तळून घेणार आहे. एक एक करून सर्व साहित्य तळून घ्यायचं आपण तेलामध्ये. आता मेथी दाणे तळून घ्यायचे, लालसर पडेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अगदी सोप्या पद्धतीने, गावाकडच्या पद्धतीने लोणचं कसं बनवायचं ते मी पद्धत सांगत आहे आता सध्या. पाहू शकता मेथी दाणे पण थोडे थोडे लाल पडत चाललेले आहेत आता. हे पहा, कलर बदललेला आहे मेथीच्या दाण्यांचा. तर आपण काढून घेऊयात. आता आपण जिरे तळून घेणार आहोत. आपण जिरे पण काढून घेतलेले आहेत. आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहे. लोणच्याला जेवढं तेल लागेल त्या प्रमाणात ठेवायचं. आता ही तेल गरम करून घेणार आहे मी. तेल गरम होईपर्यंत आपण इकडे ते साहित्य वाटून घेऊयात. मी अर्धा लसूण वाटलेला आहे आणि अर्धा अख्खा टाकणार आहे, त्यासाठी मी ठेवून दिलेला आहे. हे पहा, लवंगा मिरे सर्व मोठं मोठं वाटून घेतलेले आहेत, मेथीदाणे पण वाटलेले आहेत. आता मोहरीचं पीठ आहे, एका टोपल्यामध्ये मी चालू केलेलं आहे आता मिक्स करण्यासाठी. मीठ आहे, मीठ भरपूर प्रमाणात टाकायचं म्हणजे वर्षभरासाठी टिकेल ते लोणचं. हळद टाकलेली आहे. तर हे आपण जे वाटलेलं साहित्य आहे ते टाकून घेऊयात. अख्खा लसूण पण टाकून घेतलेला, आता मिक्स करून घ्यायचं हे सर्व साहित्य.
त्यावर लाल तिखट टाकून घ्यायचं. जास्त तिखट आवडत असेल तर जास्त टाकून घ्यायचं. आमच्याकडे मीडियमच असतं, त्यामुळे आम्ही कमी प्रमाणात टाकलेलं आहे. आता तेल गरम होऊन थंड करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी मोहरीची डाळ मिक्स केलेली आहे. जे आचार मसाला आहे ते पण मी मिक्स केलेला आहे यामध्ये. हे पहा, थंड झाल्याच्या नंतर मिक्स करायचं, नाहीतर काळा पडेल मसाला. तर हे सर्व तेलात मिक्स केलेले साहित्य आणि हे आपण मिक्स करून ठेवलेलं साहित्य एकत्र करायचं. हे आता पूर्ण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर यावरती आपण थोडं थोडं फोडी टाकून मिक्स करून घेऊयात. हे पहा, गावाकडचं लोणचं हे अशा पद्धतीने बनवतात. हे वर्षभरासाठी टिकेल, काहीसुद्धा होणार नाही, खराब तर होणारच नाही. आता भरपूर नवीन नवीन पद्धती निघालेल्या आहेत लोणचं बनवण्याच्या, पण हे जुनं ते सोनं म्हणतात त्या प्रकारे अगोदरच्याच पद्धती चांगल्या आहेत. या प्रकारे नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, सर्व मिक्स झालेलं आहे. काचेची, चिनी मातीची किंवा प्लास्टिक हे कोणत्याही भरणीमध्ये आपण हे भरून ठेवूयात. ते स्वच्छ करून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं.